हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र tait 2025 साठी महत्त्वाचा असा असणारा General Knowledge and Current Affairs म्हणजेच सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयातून इतिहास या विषयातील काही महत्त्वाचे MCQ आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांचे उत्तर आणि उत्तरांचं स्पष्टीकरण सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याच्यामधून तुमची इतिहास या विषयाची परिपूर्ण तयारी होण्यासाठी मदत होणार आहे. आणि ग्लोबल ऑनलाईनला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण ही सिरीज जी आहे ती अशीच चालू राहणार आहे. कारण महाराष्ट्र tait 2025चा संपूर्ण सिलेबस आपण MCQsच्या माध्यमातून या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र tait 2025 साठी जी टेस्ट सिरीज आहे ती ग्लोबल ऑनलाईनमध्ये आम्ही सुरू केलेली आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट दिल्या जातात. या मॉक टेस्ट ज्या असणार आहेत त्या सेक्शन वाईज आणि फुल सिलेबस मॉक टेस्ट असतील. या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती त्यांच्या स्पष्टीकरणासह दिली जातील आणि या ज्या मॉक टेस्ट आहे ॲज पर एक्झामच्या पॅटर्ननुसार असणार आहे. त्याच्यानंतर या एक्झामला सामोरं जाताना तुमचं जे टाइम मॅनेजमेंट आहे ते टाइम मॅनेजमेंट इथे परफेक्ट करण्यासाठी या मॉक टेस्ट खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. या टेस्ट सिरीजला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या प्रश्नांना. प्रश्न आहे, मौर्य दरबारातील ग्रीक राजदूताचे नाव काय होते? What was the name of the Greek ambassador in the Mauryan court? आपल्या इथे ऑप्शन्स दिले आहेत. ऑप्शन अ अलेक्झांडर, ब मेगस्थनीज, क प्लेटो आणि ड ॲरिस्टॉटल. तर विद्यार्थी मित्रांनो, मेगस्थनीज हा सेल्युकस निकेटरचा राजदूत होता, जो चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात सुमारे इसवी सन पूर्व 302 मध्ये होता. त्याने इंडिका हे ग्रंथलेखन केलं, ज्यामध्ये मौर्य साम्राज्याचे त्याने वर्णन केलं. त्यामुळे मेगस्थनीज ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सम्राट अशोकाने भारत आणि सिलोनमध्ये बौद्ध धर्म प्रचार कशामुळे पसरवला किंवा कसा पसरवला? How did Ashoka spread Buddhism in India and Sri Lanka? तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला ऑप्शन्स दिले आहेत, त्रिरत्नांचे उपदेश करून, धर्म महामात्र पाठवून, युद्ध करून आणि बौद्ध भिक्षू बनून. तर मित्रांनो, सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात बौद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी धर्म महामात्र नेमले होते. ते जनतेमध्ये धर्मप्रचाराचे कार्य करत असत. त्यांनी सिलोनमध्येच म्हणजेच श्रीलंकामध्ये महेंद्र आणि संघमित्र यांना पाठवून धर्मप्रचार केला. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे धर्म महामात्र पाठवून, ऑप्शन ब. खालीलपैकी कोणते साहित्य हर्षवर्धनाने लिहिलेले नाही? आपला ऑप्शन्स दिलेत आहेत हर्षचरित्र, नागनंदा, प्रियदर्शिका आणि रत्नावली. Which of the following literary work was not written by Harshavardhana?
तर मित्रांनो, हर्षचरित्र हे हर्षवर्धनाचे चरित्र असून बाणभट्ट या कवीने हे लिहिले होते. हर्षवर्धनाने स्वतः नागनंदा, प्रियदर्शिका आणि रत्नावली ही नाटकं लिहिली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हर्षचरित्र, ऑप्शन अ. पुढे आहे, हडप्पा स्थळ कोणत्या नदीच्या काठी आहे? On which a river bank is Harappan site located? Options आहेत सरस्वती, सिंधू, बियास आणि रावी. तर मित्रांनो, हडप्पा हे सिंधू संस्कृतीचे एक प्रमुख स्थळ असून पाकिस्तानमधील पंजाब प्रांतात रावी नदीच्या काठी स्थित आहे. या स्थळाचं जे पहिलं उत्खनन झालं होतं ते 1921-22 मध्ये झालं होतं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, रावी. पुढचा प्रश्न पाहूयात. शुंग राजवटीनंतर खालीलपैकी कोणती राजवट आली? Which dynasty came to power after the Shunga dynasty? Options आहेत मुघल, कण्व, चालुक्य आणि मौर्य. तर मित्रांनो, शुंग राजवटीचा जो शेवट झाला सुमारे इसवी सन पूर्व 73 मध्ये तो झाला होता आणि कण्व वंश तिथे स्थापन झाला होता आणि कण्व वंशाचे जे संस्थापक होते ते वसुदेव होते. त्यामुळे कण्व ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. कोणार्क येथील प्रसिद्ध सूर्य मंदिर कोणी बांधले? Who built famous sun temple at Konark? तर मित्रांनो, कोणार्कचे सूर्य मंदिर नरसिंहदेव पहिला यांनी 13व्या शतकात सुमारे इसवी सन 1250 मध्ये बांधले. हे युनेस्को विश्व वारसा स्थळ आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, नरसिंह पहिला. आसामचे प्राचीन नाव काय होते? What was the ancient name of Assam? Options आहेत पावा, कामरूप, पिप्पलिवन, रामग्राम. तर मित्रांनो, आसामचं जे प्राचीन नाव होतं तर ते कामरूप असं होतं. प्राचीन काळात आसामला कामरूप असे म्हटले जात असे. गुप्ता काळात या नावाचा उल्लेख आढळतो. त्याच्यामुळे ऑप्शन ब कामरूप याचं योग्य उत्तर आहे. आयुर्वेद तज्ज्ञानुसार औषधाचा देव म्हणून कोणाची ओळख आहे? According to Ayurvedic scholars, who is known as the god of medicine? Options आहेत सुश्रुत, च्यवन, धन्वंतरी आणि चरक. तर मित्रांनो, धन्वंतरी यांना आयुर्वेद शास्त्राचा जनक मानले जाते. ते समुद्रमंथनातून प्रकट झाले होते असे पुराणामध्ये नमूद आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आयुर्वेद दिन साजरा केला जातो. त्यामुळे ऑप्शन क धन्वंतरी याचं योग्य उत्तर आहे. भारतीय नेपोलियन असा कोणाला संबोधले जाते? Who is referred to as Napoleon of India? Options आहेत आपल्याकडे चंद्रगुप्त मौर्य, समुद्रगुप्त, चंद्रगुप्त पहिला आणि हर्षवर्धन. तर मित्रांनो, समुद्रगुप्त याला त्याच्या विजयी मोहिमांसाठी भारतीय नेपोलियन असे म्हटले जाते. त्याचे पराक्रम प्रयाग प्रशस्ती या लेखामध्ये वर्णिलेले आहेत. त्यामुळे समुद्रगुप्त ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीच्या खालीलपैकी कोणत्या स्थळी प्राचीन नौका बांधणी स्थळ डॉकयार्ड सापडले? At which site of Indus Valley Civilization was an ancient dockyard found? Options आहेत कालीबंगन, लोथल, रंगपूर आणि हडप्पा. तर मित्रांनो, गुजरातमधील लोथल हे स्थळ सिंधू संस्कृतीतील एक महत्त्वाचे व्यापारिक बंदर होते. येथे जगातील एक प्राचीन नौका बांधणी तळ सापडले आहे. याचे उत्खनन 1954 ते 55 मध्ये झाले होते. त्याच्यामुळे ऑप्शन ब लोथल याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, महावीरांचा पहिला शिष्य कोण होता? Who was Mahavir's first disciple? Options आहेत भद्रबाहू, स्थूलभद्र, चार्वाक आणि जमाली. तर विद्यार्थी मित्रांनो, भगवान महावीरांचा पहिला शिष्य हा जमाली होता. तो महावीरांचा जवळचा नातलग होता आणि जैन धर्माच्या प्रारंभिक प्रचारात त्याचा महत्त्वाचा सहभाग होता. त्यामुळे ऑप्शन डी जमाली इथे योग्य उत्तर आहे. प्राचीन संस्कृत ग्रंथामध्ये उल्लेखलेला यवनप्रिय शब्द कोणत्या वस्तूसाठी वापरण्यात आला होता? In ancient Sanskrit text the term Yavanapriya was used for which item? Options आहेत सोने, मिरी, मीठ आणि चांदी. तर विद्यार्थी मित्रांनो, यवनप्रिय म्हणजे यवनांचा प्रिय अशी वस्तू आणि ती म्हणजे मिरी. यवन म्हणजे ग्रीक व रोमन लोक. तर प्राचीन भारतातून मिरीचा व्यापार मोठ्या प्रमाणात ग्रीक व रोमन साम्राज्याशी होत असेल. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वेदात जादुई मंत्र व मोहिनी यांचा समावेश आहे? Which Veda includes magical spells and charms? Options आहेत अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद. तर विद्यार्थी मित्रांनो, अथर्ववेद हा चार वेदांपैकी चौथा असून त्यामध्ये जादुई विधी, आरोग्य संबंधी मंत्र, वाईट शक्तिविरोधी उपाय इत्यादींचा समावेश आहे. त्याच्यामुळे अथर्ववेद ऑप्शन अ याचं योग्य उत्तर आहे. बौद्ध व जैन धर्म दोघेही कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही? तर ऑप्शन इथे दिलेले आहेत आत्मा, अहिंसा, देव आणि मोक्ष. Which concept do both Buddhism and Jainism not believe in? तर विद्यार्थी मित्रांनो, बौद्ध आणि जैन धर्मात ब्रह्म किंवा सर्वशक्तिमान ईश्वरावरती विश्वास नाही. ते आत्मशुद्धी, कर्म आणि मोक्षावरती विश्वास ठेवतात. पण सगुण देवपूजेला मान्यता येथे नाहीये. त्यामुळे ऑप्शन क देव याचं योग्य उत्तर आहे. नालंदा विद्यापीठाची स्थापना कोणी केली? Who founded Nalanda University? इथे ऑप्शन्स दिलेत आपल्याला हर्षवर्धन, कुमारगुप्त, समुद्रगुप्त, चंद्रगुप्त. तर नालंदा विद्यापीठाची स्थापना गुप्त सम्राट कुमारगुप्त एक किंवा पहिला याने इसवी सन 5व्या शतकात केली होती. हे प्राचीन भारतातील एक जागतिक दर्जाचे शिक्षण केंद्र आहे. त्यामुळे ऑप्शन ब कुमारगुप्त याचं योग्य उत्तर आहे.
अजिंठा येथील चित्रफितीमध्ये कोणत्या गोष्टींचे चित्रण आहे? What is depicted in the paintings of Ajanta cave? तर ऑप्शन्स आहेत इथे रामायण, महाभारत, जातक कथा आणि उपनिषद. तर मित्रांनो, अजिंठा गुहातील चित्रामध्ये जातक कथांचे सुंदर चित्रण आहे. जातक कथा म्हणजे बुद्धांच्या पूर्वजन्मातील कथांचा संग्रह. त्या इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून रचल्या गेल्या होत्या. त्याच्यामुळे ऑप्शन क जातक कथा याचं योग्य उत्तर आहे. भारतातील पहिला शक राजा कोण होता? Who was the first Shaka king in India? Options आहेत रुद्रदमन, मेनांडर, मोएस आणि दमनरुद्र. तर मित्रांनो, मोएस हा भारतात असलेला पहिला शक राजा होता. त्याने सुमारे इसवी सन पूर्व 85 मध्ये उत्तर पश्चिम भारतात शक सत्तेची स्थापना केली होती. त्याच्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क मोएस. राजतरंगिणी हे ग्रंथ कोणी लिहिले? Who wrote Rajatarangini? Options आहेत कलन, अल्बेरुनी, हर्षवर्धन, कौटिल्य. तर राजतरंगिणी हे काश्मीरचे प्राचीन इतिहास सांगणारा ग्रंथ असून कलन या कवीने 12व्या शतकात हे लिहिले होते. हे संस्कृत भाषेतील सर्वात जुने ऐतिहासिक दस्तावेज मानले जाते. त्याच्यामुळे ऑप्शन अ कलहन याचं योग्य उत्तर आहे. मौर्य वंशानंतर मगध राज्यावर कोणत्या वंशाने कारभार केला? Which dynasty ruled Magadha after the Mauryas? Options आहेत सातवाहन, शुंग, नंद, कण्व. तर विद्यार्थी मित्रांनो, मौर्य वंशानंतर इसवी सन पूर्व 185 मध्ये पुष्यमित्र शुंग याने शुंग वंश स्थापन केला. तो मौर्य सम्राट बृहद्रथ याचा सेनापती होता. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब शुंग. मगधचा पहिला राजा कोण होता? Who was the first powerful king of a Magadha? Options आहेत बिंदुसार, अशोक, बिंबिसार, अजातशत्रू. तर विद्यार्थी मित्रांनो, बिंबिसार हा हर्यक वंशाचा पहिला प्रसिद्ध राजा होता, पण अजातशत्रूने मगधचे पहिले सामर्थ्यशाली राज्य बनवले. अजातशत्रूने बिंबिसाराचा वध करून सत्तेत प्रवेश केला होता. त्यामुळे अजातशत्रू ऑप्शन ड इथे योग्य उत्तर आहे. कलिंग युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? In which year did the Kalinga war take place? Options आहेत इसवी सन पूर्व 261, इसवी सन पूर्व 263, इसवी सन पूर्व 232 आणि इसवी सन पूर्व 240. तर मित्रांनो, कलिंग युद्ध सम्राट अशोक आणि कलिंग राजदरबार यांच्यात इसवी सन पूर्व 261 मध्ये झाले. या युद्धात लाखो लोक मारले गेले, ज्यामुळे अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्याच्यामुळे इसवी सन पूर्व 261 ऑप्शन अ याचं योग्य उत्तर आहे.
आर्य भारतात कसे आले होते? How did the Aryans come to India? Options आहेत आक्रमक म्हणून, निर्वासित म्हणून, स्थलांतरित म्हणून आणि व्यापारी म्हणून. तर मित्रांनो, आर्य लोक भारतात स्थलांतर करून आले होते. त्यांनी उत्तर भारतात वस्ती केली आणि नंतर भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा भाग बनले. त्यामुळे ऑप्शन क स्थलांतरित म्हणून हे याचं योग्य उत्तर आहे. तमिळ भाषेतील जीवक चिंतामणी या ग्रंथाचा संबंध कोणत्या धर्माशी आहे? Which religion is associated with the Tamil text Jivaka Chintamani? Options आहेत इथे जैन धर्म, बौद्ध धर्म, हिंदू धर्म आणि ख्रिश्चन धर्म. तर विद्यार्थी मित्रांनो, जीवक चिंतामणी हा तमिळ भाषेतील जैन धर्मावरती आधारित महाकाव्य आहे. याची रचना एका जैन भिक्षूने केली असून तो ग्रंथ धार्मिक आणि नैतिक शिक्षण देतो. त्यामुळे जैन धर्म ऑप्शन अ याचं योग्य उत्तर आहे. प्रसिद्ध खजुराहो मंदिर कोणी बांधले? Who built the famous Khajuraho temple? Options आहेत इथे चंदेल राजे, पालराजे, विक्रमादित्य, मध्य भारतातील जैन भिक्षू. तर विद्यार्थी मित्रांनो, खजुराहो येथील मंदिर 950 ते 1050 इसवी सन दरम्यान चंदेल राजांनी बांधली. ही मंदिरे त्यांच्या सुशोभित शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहेत आणि युनेस्को विश्व वारसा स्थळ म्हणून समाविष्ट आहेत. त्यामुळे चंदेल राजे ऑप्शन अ याचं योग्य उत्तर आहे. पहिला ज्ञात गुप्त सम्राट कोण होता? Who was the first known Gupta emperor? तर विद्यार्थी मित्रांनो, श्रीगुप्त हा गुप्त वंशाचा संस्थापक होता. त्याने सुमारे 240 ते 280 इसवी सन दरम्यान गुप्ता साम्राज्याची पायाभरणी केली. त्याच्यामुळे ऑप्शन अ श्रीगुप्त हे याचं योग्य उत्तर आहे. सांची येथील प्रसिद्ध स्तूप कोणत्या राज्यात आहे? In which state the famous stupa at Sanchi located? तर सांचीचा महान स्तूप मध्य प्रदेश राज्यातील रायसेन जिल्ह्यात आहे. हा स्तूप सम्राट अशोकाच्या काळात बांधला गेला होता आणि बौद्ध धर्माचे प्रतीक हा स्तूप मानला जातो. त्यामुळे ऑप्शन ब मध्य प्रदेश हे याचं योग्य उत्तर आहे. ऋग्वेदिक काळात खालीलपैकी कोणती गोष्ट ज्ञात नव्हती? Which of the following was not known during the Rigvedic period? Options आहेत संयुक्त कुटुंब व्यवस्था, शेती, वर्ण व्यवस्था, विवाह व्यवस्था. तर विद्यार्थी मित्रांनो, ऋग्वेदिक काळात संयुक्त कुटुंब व्यवस्था विकसित झालेली नव्हती. त्या काळात प्रमुखत्वे पितृसत्ताक लहान कुटुंबे होती. त्यामुळे संयुक्त कुटुंब व्यवस्था ऑप्शन अ त्याचं योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणी कृषीच्या प्रोत्साहनासाठी विशेष प्रयत्न केले? Who among the following made special effort to promote agriculture? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन्स आहेत मोहम्मद तुगलक, फिरोज तुगलक, अलाउद्दीन खिलजी, वरीलपैकी नाही. तर मोहम्मद बिन तुगलकने नवीन कृषी योजना राबवल्या आणि पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी त्याने प्रयत्न केले, पण व्यवस्थापन योग्य नसल्याने बरेच प्रयत्न त्याचे अपयशी ठरले. त्यामुळे मोहम्मद तुगलक ऑप्शन अ त्याचं योग्य उत्तर आहे. सिंधू संस्कृतीतील लोकांना खालीलपैकी कोणता खेळ माहीत होता? Which of the following game was known to the people of a Indus Valley civilization? तर मित्रांनो, सिंधू घाटी संस्कृतीचा जो पाशांचा खेळ आहे तो खेळल्याचे पुरावे तिथे आढळतात. त्यामुळे खेळासाठी वापरले जाणारे पासे आणि खेळणी सुद्धा तिथे उत्खननामध्ये सापडलेली आहे. त्याच्यामुळे पासा खेळ ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, चरक कोणाच्या दरबारातील प्रसिद्ध वैद्य होता? Charaka was renowned physician in court of which ruler? Options आहेत हर्ष, चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक आणि कनिष्क. तर विद्यार्थी मित्रांनो, चरक हा कुशल आयुर्वेदाचार्य कनिष्क सम्राटाच्या दरबारामध्ये होता. त्याने चरक संहिता हे आयुर्वेदाचे महत्त्वाचे ग्रंथ लिहिले, जे इसवी सन पहिल्या शतकात प्रसिद्ध झाले. त्यामुळे ऑप्शन ड कनिष्क याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते महाराष्ट्र tait 2025 मधील सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयातील इतिहास या टॉपिकवरील महत्त्वाचे MCQ. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमची जी टेस्ट सिरीज सुरू झाली आहे या टेस्ट सिरीजला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण ही जी सिरीज आहे ती अशी सुरू राहणार आहे आणि तुमची एक्झामपर्यंत एक्झामची जी तयारी आहे ती MCQच्या माध्यमातून मी करून घेणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.